नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा रहस्याबद्दल सांगणार आहोत जे तुमच्या यशाचा वेग 10 पटीने वाढवू शकतं. तुम्ही कधी विचार केला आहे का, संत तुकाराम महाराज हे केवळ विठ्ठल विठ्ठल म्हणणारे साधे वारकरी नव्हते. त्या काळातील सर्वात मोठे सायकोलॉजिस्ट आणि लाईफ कोच होते. आजही आपण कॉर्पोरेट जगात ज्याला एलिजिबिलिटी आणि ग्रॅटिट्यूड म्हणतो, त्यावर त्यांनी 400 वर्षापूर्वी एक असा मंत्र दिला आहे जो आजच्या पिढीने पूर्णपणे दुर्लक्षित केला आहे. तुम्ही खूप मेहनत करताय पण फळ मिळत नाही, किंवा एखाद्या शिखरावर पोहोचलात पण तिथे तुम्हाला एकटेपणा जाणवतं. या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओत मिळतील. आज आपण तुकाराम महाराजांच्या एक अमोघ अभंगाचे असे पदर उलगडणार आहोत जे कदाचित तुम्ही कधी ऐकले नसतील. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही तर अनुभूती आहे. त्यामुळे तुमची डायरी आणि पेन सोबत ठेवा, कारण आजचे विचार तुमच्या आयुष्याचे ब्ल्यूप्रिंट बदलणार आहेत. व्हिडिओला पुढे जाण्याआधी जर तुम्हाला आमचे हे अभ्यासपूर्ण व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही आमच्या चॅनलच्या एक्सक्लुसिव्ह मेंबरशिपचा भाग होऊ शकता. जॉईन बटनावर क्लिक करून तुम्हाला काही विशेष फायदे मिळतील. तसेच जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओने तुमच्या ज्ञानात भर पडली आहे तर तुम्ही सुपर थँक्सच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करू शकता. तुमचं हे सहकार्य आम्हाला असे दर्जेदार व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा देते. आणि हो, अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि हा व्हिडिओ 10 जणांना शेअर करायला विसरू नका. आपण या चॅनलवर संतांचे विचार अगदी सोप्या आणि आधुनिक भाषेत मांडत असतो. अधिकार तैसा दावियेला मार्ग, चालता हे मग कळ येते. जाळू नये नाव पावलेची पार, मागील आधार बहुतांचा. तुका म्हणे रोग वैद्यांचा अंगी, नाही करी जगी उपकार. तुकाराम महाराज आता पहिल्या ओवीतून अधिकार म्हणजे काय, म्हणजे माणसाची पात्रता आणि प्रक्रिया कशी असते. तुकाराम महाराज म्हणता, अधिकार तैसा दावियेला मार्ग. मित्रांनो, आजच्या जगात सर्वात मोठी समस्या आहे की प्रत्येकाला शॉर्टकट हवा. प्रत्येकाला वाटते की मी रातोरात करोडपती व्हावं, मी लगेच प्रसिद्ध व्हावं. पण तुकाराम महाराज इथे मोठा ब्रेक लावतात. ते म्हणतात, आधी तुझे अधिकार म्हणजे तुझी लायकी किंवा पात्रता सिद्ध कर. सरावाने ऑलिम्पिक सुवर्णपदक समजा एखाद्या ऑलिम्पिकमध्ये तुम्हाला सुवर्णपदक जिंकायचं आहे आणि ते थेट मैदानावर उतरून मला पदक द्या म्हणू शकत नाही. त्याला आधी जिल्हास्तरावर, मग राज्यस्तरावर आपला अधिकार सिद्ध करावा लागतो. जोपर्यंत तुम्ही 10 किलोमीटरच्या धावण्याचा सराव करत नाही, तोपर्यंत तुम्हाला मॅरेथॉनचा मार्ग दाखवणारा कोच मिळत नाही. तुम्ही एखाद्या कंपनीत ज्युनियर म्हणून लागलात आणि पहिल्या दिवशी मालकाला विचारलं, सर, मला निर्णय घेण्याचा अधिकार का नाही? तर तो तुम्हाला हाच अभंग शिकवेल. जोपर्यंत तुम्ही लहान जबाबदाऱ्या पार पाडत नाही, तोपर्यंत मोठ्या मार्गाचा नकाशा तुमच्यासमोर उघडला जात नाही. तुकाराम महाराज म्हणतात, जेव्हा तुम्ही त्या लहान मार्गावर चालता तेव्हाच तुम्हाला पुढच्या कठीण वाटेची गुपितं कळायला लागतात. बसून राहणाऱ्याला मार्ग दिसत नाही आणि चालणाऱ्यालाच मार्ग सापडत असतो. आता दुसऱ्या ओळमध्ये जाऊन घ्या. नाव जाळण्याची चूक म्हणजेच कृतज्ञता आणि वारसा. पुढचं चरण इतकं भयानक सत्य सांगतं की ते ऐकून तुमचे डोळे उघडतील. एका विसरलेल्या गुरुची आणि यशस्वी शिष्याची कथा ऐका. कल्पना करा, एक तरुण मुलगा एका अत्यंत गरीब कुटुंबातून येतो. गावातून शहरात जाण्यासाठी किंवा येण्यासाठी त्याला नदी ओलांडावी लागते. त्या नदीवर एक जुना नावाडा असतो, जो त्याला रोज मोफत पलीकडे नेऊन सोडतो. तो मुलगा शहरात शिकतो आणि मोठा साहेब होतो आणि गाडी, बंगला सगळं मिळवतो. आणि अनेक वर्षांनी तो साहेब आपल्या अलिशान गाडीतून त्या नदीकाठी तो आत येतो. आता नदीवर एक मोठा पूल बांधला गेला आहे. तो आपली गाडी पुलावरून वेगाने नेतो आणि तो पाहतो की तो जुना नावाडा अजून तिथेच आहे आणि आपली जुनी नाव दुरुस्त करतोय. तो साहेब मनातल्या मनात हसतो आणि विचार करतो, आता या नावेचा आणि नावाड्याचा काय उपयोग? माझ्याकडे तर मर्सडीज आहे आणि आता पूलही आहे. तो साहेब जेव्हा त्या नावेकडे तुच्छतेनं बघतो तेव्हा तो ती नाव जाळत असतो. तुकाराम महाराज म्हणतात, अरे वेड्या, तू आज पुलावरून जातोयस म्हणून तुला नावेची किंमत नाहीस, पण तुझ्या मागे येणारे जी गोरगरीब आहेत त्यांच्याकडे मर्सडीज नाही, त्यांच्यासाठी ही तुटकी नावच आजही एकमेव आधार आहे. जर तू ती नाव जाळली किंवा तिचा अपमान केला तर तुझा इतिहास जाळला जाईल. आज आपण मोठ्या पदांवर गेल्यावर ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांना विसरतो. ज्या इन्स्टिट्यूशनमध्ये आपण शिकलो तिथे देणगी द्यायला विसरतो. तुकाराम महाराज म्हणतात, मागील आधार बहुतांचा, तुमचा गौरव हा तुमच्या एकट्याचा नाही तर तो नावेचा आहे जिने तुम्हाला पुरातून बाहेर काढले.
शुद्ध हेतूचा वैद्य म्हणजे अहंकार निर्मूलन. शेवटचं चरण हे माणसाचा आत्मपरीक्षणाचं आहे. तुका म्हणे रोग वैद्यांच्या अंगी नाही करी जगी उपकार. इन्फ्लुएन्सर आणि दांभिकपणा आज आपण पाहतो. अनेक लोक सोशल मीडियावर आदर्श वागण्याचे सल्ले देतात, पण त्यांच्या स्वतःच्या खाजगी आयुष्यात तेच विकार भरलेले असतात. तुकाराम महाराज म्हणतात, ज्या डॉक्टरला म्हणजे वैद्याला स्वतःलाच क्षयरोग आहे तो दुसऱ्याचा रोग कसा बरा करणार? ज्याच्या स्वतःच्या मनात अहंकार, लोभ आणि द्वेष भरलेला आहे तो समाजाचं काय भलं करणार? जर तुम्ही एखाद्याला मदत करताय आणि मनात विचार करताय की मी किती महान आहे, तर तो उपकार नाही, तो तुमचा अहंकार नावाचा रोग आहे. शुद्ध सेवा तीच असते जी निरागस असते. जेव्हा तुम्ही स्वतः रोगातून मुक्त होता तेव्हाच तुमचं जगणं जगासाठी उपकार ठरतं. मित्रांनो, आज आपण या प्रवासात काय शिकलो? तुमची योग्यता वाढवा, कामाला सुरुवात करा, मार्ग आपोआप स्पष्ट होईल. ज्यांनी तुम्हाला मदत केली त्यांना विसरू नका. तुमच्या यशाचा उपयोग इतरांसाठी आधार म्हणून करावा. मदत करताना मनात अहंकार न ठेवता सेवाभाव ठेवावा. मला खात्री आहे की तुकाराम महाराजांचे विचार तुमच्या काळजाला भिडले असतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर आता तुमच्या या एका मित्राला शेअर करा जो संघर्षातून जात आहे, त्याला कदाचित या आधाराची गरज आहे. तुमच्या मनात या अभंगाबद्दल काय विचार असतील हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका सखोल विषयावर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत तुकाराम महाराजांच्या विचारांची मशाल मनात पेटीत ठेवा. रामकृष्ण हरी.